नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज पासून राज्यात लागू होय शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. शेतकऱ्यांसाठी बियाणे अनुदान योजना होय, या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर कृषी विभाग महाराष्ट्र शासनाकडून एक महत्त्वपूर्ण अपडेट देण्यात आलेले आहे. खरीप हंगाम सन 2024साठी बियाणे अनुदान योजना या ठिकाणी लागू करण्यात आलेली आहे. पीक प्रात्यक्षिक आणि प्रमाणित बियाणे वितरण घटकासाठी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख 24 मे 2024पर्यंत असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता याच्यामध्ये समाविष्ट बियाणे आहे ज्वारी, बाजरी, नाचणी, सोयाबीन, भुईमुग, भात, उडीद, तूर, मूग आणि मका. अर्ज तुम्हाला mahadbtmaharashtra.government.in या वेबसाईटवरती जाऊन करायचा आहे. या ठिकाणी केल्यानंतर या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. महाराष्ट्र शासन कृषी विभागाकडून एक पोस्टर जारी करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये म्हटलं आहे की खरीप हंगाम सन 2024साठी बियाणे अनुदान योजना पीक प्रात्यक्षिक आणि प्रमाणित बियाणे वितरण घटकासाठी या ठिकाणी लागू करण्यात आलेला आहे. तर खरीप हंगामासाठी लागणारी बी बियाणासाठी तात्काळ Mahadbt पोर्टलवर अर्ज करा असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे आता या ठिकाणी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख 24 मे 2024पर्यंत या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकणार आहे. आता समाविष्ट बियाणे ज्वारी, बाजरी, नाचणी, सोयाबीन, भुईमुग, भात, उडीद, तूर, मूग आणि मका असं या ठिकाणी हे बियाणं असणार आहे. अर्ज तुम्हाला mahadbtmaharashtra.government.in या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला करायचा आहे. याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.